तर आपल्याला एवढा रानमेवा मिळालेला आहे. Gavakadil Vat या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मे महिन्याचं शेवटचा दिवस चालू आहेत आणि सगळीकडं रानमेवा हा मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध झालेला आहे. पाऊस पडतोय आणि यामध्ये एक अतिशय अप्रतिम असा चवदार रानमेवा तो म्हणजे अळीव. आणि हे बघू शकताय, हे आहे पिकलेला अळीव आहे. हा रानमेवा अतिशय अप्रतिम असतो चवीला. तो आज आपण या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे, तो कसा मिळतो, त्याचं झाड कसं असतं. तर या एक मिनिट पटकन. तर हे आहे आळवाचं झाड. <clears throat> जर तुम्ही बघितलं तर झूम करून दाखव जरा थोडंसं. आहेत का? हा, म्हणजे हे जर बघितलं तर खूप आहेत त्याच्यामध्ये. अळीव जर बघितलं तर खूप आहेत. हा, इकडे बघा, हे कच्चे आहेत सर्वप्रथम तर असे असतात आणि नंतर आता पिकायला सुरुवात झालेली आहे. इकडे जर बघितलं तर अजूनही 4-5 दिवसानंतर हे सगळे पिकलेले असणार आहेत भरपूर. आणि हा रानमेवा अगदी ठराविक कालावधीमध्येच आपल्याला मिळतो. 15 ते 20 दिवसानंतर आपल्याला जास्त तर मिळणार नाही. हे जर बघितलं आपण तर बघा किती आहेत. हा रानमेवा वर्षातून आपल्याला एकच वेळेस मिळत असतो. हा रानमेवा जर आपल्याला खायचा असेल तर भीमाशंकर असेल, त्याचबरोबर कळसुबाई, राजे हरिश्चंद्र परिसर ह्या परिसरामध्ये आपल्याला तो मिळतो. त्याचबरोबर कोकणामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये हा उपलब्ध आहे. तर आता आपण अजून आपल्याला हा रानमेवा इकडं उपलब्ध आहे. इकडं जर बघितलं खाली तर इकडं उपलब्ध आहे आणि त्यामध्ये आपल्याला पिकलेले जे काही आळवं आहेत ते आपल्याला मिळणार आहेत. तर चला आपण शोधूयात. यासाठी आपल्याला इकडं जावं लागणार आहे. हे आपल्याला एकदम तुम्हाला इकडं झाडं दिसत असतील जास्त घनदाट, त्याच्यामध्ये आपल्याला जावं लागणार आहे. आळवाची फळं आहेत. खाली जर बघितलं तर बरेचसे पिकलेले पडलेले आहेत. मी तुम्हाला दाखवतो, भरपूर आहेत. हे बघा, इकडं दाखव. हे बघा, हा सगळा रानमेवा. हे Aliv जे आहे इकडे जर बघितलं, हे झाडावरतीच पिकलेले होते. जोराचा वारा होता त्याच्यामुळे सगळे खाली पडलेले आहेत.
इकडं पण सगळीकडं खाली आळवं पडलेले आहेत. हे बघा, असा जो थोडासा काळसर रंगाचा आहे ना, थोडासा काळपट, हा ताजा असतो, म्हणजे आत्ता 10 ते 15 मिनिटापूर्वी पडलेला. एवढे मिळालेले आहेत, अजून खूप आहेत. इकडे जर बघितलं आपण, इकडं दाखव माझ्या पायाजवळ ना, इकडं पण आहेत. त्याचा आनंद घेण्यासाठी शहरातून बरेच जण मे महिन्याच्या शेवटी गावाकडे येत असतात आणि हा दुर्मिळ असा रानमेवा आपल्याला त्या ठिकाणी मिळत असतो. तर आपण खूप नशीबवान आहोत की आपल्याला अजूनही हा रानमेवा मिळत असतो. हा दुर्मिळ रानमेवा आहे. पूर्वी हा मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होता. जुन्या पिढीतील जे लोक होते त्यांना तो मोठ्या प्रमाणामध्ये मिळत होता, परंतु आत्ताच्या नवीन पिढीला हा रानमेवा बघायलाही मिळत नाही आणि खाण्यासाठीही मिळत नाही. मग आपण तर खरं नशिबान आहोत, ते आपल्याला अजूनही हा रानमेवा मिळतोय. तर आपल्याला एवढा रानमेवा मिळालेला आहे.